गेल्या साडेतीन महिन्यापासून पाटबंधारा खात्यातले जे अधिकारी आहेत, ओव्हरफ्लोचा विषय असो किंवा भ्रष्टाचार असो, त्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून कलेक्टर ऑफिस असू दे, पाटबंधारा खाता असू दे किंवा प्रत्येक टप्प्यावर जाऊन मी उपोषण करतोय. या उपोषणासाठी मला विक्रमदादा सावंत असतील, सुमनताई वहिनी असतील, विश्वजित कदम साहेब असतील, बाळासाहेब मानसिंग नाईक असतील, तसेच जयंत पाटील साहेब असतील, मनोज बाबा असतील, विशालदादा असतील, सर्व पाच आमदारांचे महाविकास आघाडीच्या आणि कारखानदारांचा मला खूप चांगला पाठिंबा लाभला. परंतु गेल्या साडेतीन महिन्यापासून जो मेकॅनिकल डिव्हिजनला ऐंशी कोटीचा निधी आला, तांत्रिक विभागाला एवढा मोठा ऐंशी कोटीचा निधी गेल्या दोन वर्षात आलेला असून त्यातला पंच्याहत्तर टक्के निधी जो आहे तो इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट याला गेला. इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटला एवढा त्यांचं काम काय असतं, वॉल असेल, मोटर रिपेअर असेल किंवा शाफ्ट असतील, ह्याचं मेंटेनन्स करण्याचं काम त्यांचं असतं. परंतु कोणत्याही प्रकारचे तिथं काम मी प्रत्येक टप्प्यावर जाऊन बघितलं तर झालेलं नाहीये, एकदम निकृष्ट दर्जाचं आहे हे मला तिथं दिसून आलं. मांगुर्डे आणि मांगुर्डे हे विद्युत डिपार्टमेंटचे एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहेत, त्यांना त्यांच्यावरती माझे थेट आरोप आहेत की त्यांच्या विरोधात माझे पुरावे आहेत की त्यांनीच हा भ्रष्टाचार केला. तसंच हा भ्रष्टाचार गायकवाड जे रिटायर झालेले व्यक्तिमत्व आहेत त्यांच्या संगनमताने झालेला आहे, हा मला त्या पुराव्यातनं दिसून आला. मी हे सगळे पुरावे जीवने साहेबांना पाठवले. जीवने साहेबांना हे सगळे पुरावे पाठवून त्यांना सगळं सांगून त्यांनी म्हटले की फौजदारी करू, याव करू, त्याव करू, परंतु या कोणत्याही अधिकाऱ्यांवर आज देखील सगळे पुरावे देऊन कारवाई झालेली नाही. ह्याच्यावरून एकच निष्पन्न होतंय की कुठंतरी पालकमंत्र्यांचा आशीर्वाद जीवने साहेबांना लाभलेला आहे. आणि मला ही सुद्धा एक आता शंका आहे, येणाऱ्या आचारसंहितेच्या आतमध्ये हा जो ऐंशी कोटीचा जो भ्रष्टाचार आहे हा लपवण्यासाठी पालकमंत्री साहेब, पालकमंत्री सुरेश खाडे साहेब हे स्वतः काहीतरी म्हणजे भ्रष्टाचार लपवण्यासाठी हे जे अधिकारी आहेत स्वतःच्या मर्जीचे तिथं अधिकारी आणतील आणि या अधिकाऱ्यांची बदली करतील, हा माझा थेट पालकमंत्र्यांवरती आरोप आहे.